सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. नमस्कार सर्वांना. आज आपण सम आणि विषम संख्या हा घटक पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया. समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एककस्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. ती संख्या दिलेली तुम्हाला 3 अंकी असो, 2 अंकी, 4 अंकी किंवा 5 अंकी, तर त्या संख्येच्या एककस्थानी आपल्याला ह्या दिलेल्या अंकापैकी कोणताही एक अंक जर असेल तर त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणतो. तर पहा उदाहरण 8. 8 हे एकटंच आहे, एक अंकी संख्या आहे, म्हणून ही सुद्धा काय झाली, ह्याच्या एककस्थानी 8 आहे, म्हणजे हे 8 सम झालं. आता बघा ही 156 ही 3 अंकी संख्या आहे, या संख्येच्या एककस्थानी किती आहे, 6. तर पहा आपला नियम काय सांगतो, या पाचही संख्येपैकी कुठलाही ह्या पाचही अंकापैकी कुठलाही एक अंक असेल तर ती समसंख्या असते. तर आता पहा या ठिकाणी 6 आहे म्हणून 156 ही संख्या काय झाली, समसंख्या झाली. पण हा अंक एकक स्थानी असायला हवा, हा नियम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आता पुढची संख्या आहे 118. तर 118 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, अगदी बरोबर 8, मग ही संख्या समसंख्या झाली. आता त्यानंतर 5068 या संख्येच्या पण एकक स्थानी 8 आहे, त्यामुळे ही सुद्धा समसंख्या आहे. तर आता पहा 65,250 या संख्येच्या एकक स्थानी किती आहे, 0, अगदी बरोबर, म्हणून ही सुद्धा संख्या काय झाली, समसंख्या झाली. पुढची संख्या पहा 19,124 या संख्येच्या एकक स्थानी किती अंक आहे, 4, म्हणून ही पूर्ण संख्या काय झाली, समसंख्या झाली. तर अशा पद्धतीच्या एककस्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एखादाही अंक आलेला असेल तर त्या संख्येला समसंख्या असं आपण समजायचं आहे. तर पहा सर्व समसंख्यांना 2 ने निःशेष भाग जातो. तर आता यापैकी आपण कोणतीही समसंख्या घेतली आणि तिला जर 2 ने आपण भाग घालवला तर त्या समसंख्येला निःशेष भाग जातो. निःशेष भाग जातो म्हणजे पूर्ण भाग जातो, त्या भागाकाराची 0 ही बाकी उरते. तर आपण एक उदाहरण करून पाहिलं तरी चालेल. आता आपण हे उदाहरण घेऊया. 19,124 भागिले 2, 19,124 भागिले 2. आता याला आपल्याला 2 न भागायचं आहे. डायरेक्ट आपण भाग घालू दोन संख्या घेऊन. 92 18 वजा 18, 9 मधून 8 गेला 1 राहिला, 1 1 गेला 0. आता वरचं 1 घेतलं, या ठिकाणी झालेलं आहे 11. आता भाग कितीचा बसणार आहे, बेपंच 10, 5चा भाग बसणार आहे. आता या ठिकाणी बाकी एक इथं 1 उरलेला आहे, 1 1 1 गेला 0. आता वरचं 2 घेतलं आपण खाली, आता या ठिकाणी 12 झाले, बेसखून 12, 6चा भाग बसला, 12ला 12, 2ला 2, 1ला 1 गेलं 0 राहिले. आता वरचं 4 आहे ते आपण आता खाली आणलेलं आहे. आता बेच्या पाड्यामध्ये 4 2 नंबरला आहे, बे दुने 4 केलं, बघा बरं बाकी किती उरली? 0. म्हणजे कोणतीही समसंख्या असू द्या, त्या समसंख्येला जर 2 आपण भागलं तर बाकी ही 0 उरते, म्हणजे त्या संख्येला निःशेष भाग जातो. तर आता पुढचा घटक पाहूया, विषम संख्या. आता विषम संख्या कोणाला म्हणायचं? तर ज्या संख्यांच्या एककस्थानी 1, 3, 5, 7 किंवा 9 यापैकी एखादा अंक असतो त्या सर्व संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. तर पहा, आपल्याला ज्या संख्येच्या एककस्थानी हे सगळे अंक असतील त्या सर्व संख्यांना आपण काय म्हणायचं आहे? विषम संख्या असे म्हणतात. तर आता आपण उदाहरण पाहूया. 5 ही विषम संख्या आहे. आता ही संख्या किती आहे? बरोबर 71. आता 71 या संख्येच्या एककस्थानी किती आहे? 1 आहे, म्हणून ही काय झाली? विषम संख्या झाली. आता या ठिकाणी 679 या संख्येच्या एककस्थानचा अंक किती आहे? 9, म्हणून ही सुद्धा विषम संख्या. आता पुढची संख्या पहा, 8065. तर या संख्येमध्ये एककस्थानी 5 आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या जी आहे 8065 ती विषम संख्या आहे. त्यानंतर पुढं 25263 या संख्येच्या एककस्थानी किती आहे? 3 आहे, त्यामुळं 25263 ही पूर्ण संख्या विषम संख्या येते. तर अशा सगळ्या काय असतात, कितीही अंकी संख्या असू द्या ती, हे जर अंक आले तर ती पूर्ण संख्या ही विषम संख्या ठरते. सर्व विषम संख्यांना 2 ने भागल्यास बाकी 1 उरते. कोणत्याही आपण विषम संख्येला जर 2 न भागलं तर बाकी किती उरते? 1 उरते. आपण या ठिकाणी करून पाहूया. 679 घेऊ. 679 भागिले 2, बेत्रिक 6, 0, वरचं 7 खाली आणलं, बेत्रिक 6, बाकी 1 उरली, वरचं 9 घेतलं, 92 18. आता पहा, 9 मधून 8 गेले, 1 राहिले, 1 1 गेला, 0 राहिला. असं तुम्ही पुढचीही संख्या करून घेऊन पाहिलं तरी आपली बाकी या ठिकाणी किती उरणार आहे? 1 उरणार आहे. हा झाला विषम संख्येला जर आपण 2 न भागलं तर बाकी 1 उरते, हा एक नियम झाला. तर आणखीन आपण पुढचा काही भाग पाहूया. सम विषम संख्येवर आधारित ज्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या सर्व आज आपण पाहणार आहोत. तर पहा, दोन अथवा अनेक समसंख्यांची बेरीज समसंख्याच येते. दोन किंवा अनेक समसंख्या, 2 घ्या, 3 घ्या किंवा 4 घ्या, त्या जर सर्व समसंख्यांची आपण बेरीज केली तर त्यांची बेरीज किती येते? समसंख्याच येते. तसंच दोन समसंख्यांची वजाबाकी ही समसंख्याच येते. आपण दोन कोणत्याही समसंख्या घेतल्या आणि त्यांची वजाबाकी जर केली तर ते काय होते? समसंख्याच येते. आपण पहिलं उदाहरण पाहूया, दोन अथवा अनेक समसंख्यांची बेरीज. आता आपण इथं घेऊया 42 घेऊया आणि दुसरं घेऊया 84. आता ह्यांची काय करूया बेरीज. ह्या दोन्ही पण काय आहेत? समसंख्या आहेत. ह्याच्या एककस्थानी 2 आहे, ह्याच्या 4 आहे, त्यामुळे 42 ही पण समसंख्या आणि ही पण समसंख्याच आहे. तर बघा 4 आणि 2 6, 8 आणि 4 12. तर बघा ह्या दोन्ही समसंख्यांची आपण बेरीज केली तर किती आली? 126 आलेली आहे. तर अशाच पद्धतीचं आणखी एक उदाहरण पाहूया. आता बघा 32 अधिक या ठिकाणी घेऊया आपण 74. यांची बेरीज करूया. दोन्ही पण समसंख्या आहेत. 2 आणि 4 6, 7 आणि 3 10. तर बघा ह्या संख्येच्या सुद्धा एकक स्थानी 6 आलं, त्यामुळे ही पण समसंख्या आलेली आहे. म्हणजेच हा जो गुणधर्म आहे तो अगदी परफेक्ट आहे. दोन समसंख्यांची बेरीज केली तर ती काय होते? समसंख्याच येते. आता पहा, दोन समसंख्यांची वजाबाकी ही समसंख्याच येते. आता आपण दोन समसंख्या घेऊया. 94 वजा या ठिकाणी घेऊया आपण, सोपं घेऊ 32. ह्यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. 4 मधून 2 गेले 2 राहिले, 9 मधून 3 गेले 6 राहिले. बघा बरं यांची वजाबाकी किती आली? 62 आली. म्हणजे 62 या संख्येच्या एककस्थानी 2 आहे, त्यामुळे ही 62 ही संख्या सम आहे, त्यामुळे आलेलं उत्तर सुद्धा समसंख्याच आहे. म्हणजे दोन समसंख्यांची जर आपण वजाबाकी केली तर ते वजाबाकीतून येणारं उत्तर जे आहे ते सुद्धा समसंख्याच येते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे दोन्ही पण नियम असे लक्षात ठेवायचे आहेत. तर चला पुढे पाहूया. एक सम व एक विषम अशा संख्या जर घेतल्या आणि त्यांची बेरीज किंवा वजाबाकी केली तर विषम संख्या येते. पहा इथं आपण एक समसंख्या घेतली आणि दुसरी विषम संख्या घेतली आणि त्यांची आपण वजाबाकी केली किंवा त्यांची बेरीज केली तर येणारं उत्तर हे काय येतं? विषम संख्या येतं. म्हणजे दोन वेगवेगळं घेतल्यानंतर. तर चला आता आपण एक समसंख्या घेऊया. एक समसंख्या घेतली आपण 14 आणि दुसरी विषम संख्या घेऊया आपण 17. यांची आपण काय करूया? पहिल्यांदा बेरीज करूया. 4 आणि 7 11ला 1, हातचाला 1 3. किती आलं उत्तर? 31. 31 ही काय आहे? विषम संख्या आहे, कारण ह्याच्या एकक स्थानी 1 आहे, त्यामुळं आलेलं उत्तर सुद्धा काय आलं? विषम संख्या आलं. म्हणजे एक समसंख्या आणि एक विषम संख्या असं जर असेल तर येणारं उत्तर हे काय होतं? विषम संख्याच येतं. आता हे आपण बेरीजचं उदाहरण पाहिलं. आता आपण काय करूया? वजाबाकीचं एक उदाहरण पाहूया. त्याच्यामध्ये एक विषम घ्यायची आहे आणि एक सम घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण विषम घेऊया 95 आणि दुसरी समसंख्या घेऊया 42. पहा 5 मधून 2 गेले 3 राहिले, 9तून 4 गेले 5 राहिले. पहा बरं 53 ही संख्या कसली आहे? 53 या संख्येच्या एकक स्थानी 3 आहे, त्यामुळं ही पण विषम संख्या आहे. म्हणजे एक विषम आणि एक सम जर असं त्यांची वजाबाकी केली तर काय झालं? त्यांचं उत्तर हे विषम संख्याच आलेलं आहे. तर हे उदाहरणांच्या द्वारे तुम्ही असा सराव करून लक्षात ठेवायचा आहे. चला आणखीन आता पुढचा नियम पाहूया. दोन सम अथवा एक सम व एक विषम, दोन्ही पण सम किंवा एक सम आणि एक विषम संख्या यांचा गुणाकार समसंख्या येतो. जर आपण दोन्ही पण संख्या सम घेतल्या आणि त्यांचा गुणाकार जर केला तर तो काय होतो? समसंख्या येतो. किंवा एक सम घेतली आणि दुसरी विषम घेतली आणि त्यांचा गुणाकार जर आपण केला तर तो सुद्धा काय होतो? समसंख्या येतो. आता आपण करून पाहूया. दोन समसंख्या घेऊया. 8 घेतली आणि दुसरी 4 घेतली, किती आलं? 8 चौक 32. म्हणजे 32 ही काय झाली? समसंख्या आहे, कारण हिच्या एकक स्थानी किती आहे? 2 आहे. आता आपण एक सम घेऊया आणि एक विषम घेऊया. सम कोणती घ्यायची सांगा बरं तुम्ही?
चालते, आपण सम घेऊया 6 आणि दुसरी विषम सांगा 9, बरोबर. तर 6 9 54, उत्तर किती आलं? समसंख्येमध्येच आलेलं आहे. 54 या संख्येच्या एकक स्थानी 4 आहे, त्यामुळे एक सम आणि दुसरी विषम घेतली तरी पण त्यांचा गुणाकार हा काय होतो? विषम संख्याच येतो. तर अशा प्रकारचे प्रश्न बघा, योग्य उत्तर शोधा दिलेल्या पर्यायातलं किंवा योग्य विधान कोणते, अशा स्वरूपामध्ये हे सगळे नियम तुम्हाला येत असतात. तर चला पुढचा नियम पाहूया. दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्याच येतो. आता दोन जर विषम संख्या आपण घेतल्या, दोन घेतल्या 5 गुणिले 9 आणि यांचा जर गुणाकार केला तर तो काय होतो? विषम संख्याच येतो. 5 गुणिले 9 45 आलं. आता आपण दुसऱ्याही मोठ्या संख्या घेऊन यांचा गुणाकार केला तरी तो असाच येणार आहे. आता पहा, आपण घेतली 13 गुणिले 3, 13 त्रिक 39, उत्तर हे विषम संख्येमध्ये आलेलं आहे. तर बघा, हे सगळं अशा पद्धतीने हे गुणधर्म आहेत. गुणधर्म व्यवस्थित लक्षामध्ये ठेवायचे. ज्यावेळेस तुम्हाला असं परीक्षेमध्ये असे गुणधर्म येतात आणि योग्य विधान कोणतं असा प्रश्न येतो, त्यावर 100% येतो, त्यावेळेस अजिबात चुकायचं नाही. गोंधळ न करता तुम्ही ते उदाहरण व्यवस्थित सोडवायचं आहे. तर चला मग सम आणि विषम संख्येवर आधारित आपण एक उदाहरण सोडवूया. 9746 या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत विषम संख्या येईल? पहा प्रश्न कसा आहे, कोणत्या अंकाची स्थानिक किंमत विषम संख्या येईल? तर आता आपण व्यवस्थित हे सविस्तर उदाहरण सोडवून घेऊया. 9746 या संख्येतील आपण सर्व अंकांच्या पहिल्यांदा स्थानिक किमती काढून घेऊया. 9746, 9ची स्थानिक किंमत. आता 9ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 9 कुठं आहे? हजाराच्या घरात आहे, म्हणजे 1000 गुणिले 9, तर ह्याची स्थानिक किंमत येणार आहे 9000 किंवा 3 शून्य पुढे द्या. आता 7ची स्थानिक किंमत मी आता आयझन करते, दरवेळेस लिहित नाही, बरोबर काय येणार आहे? 2 अंक पुढे आहेत म्हणून 7च्या पुढे 2 शून्य आलेले आहेत. 100 गुणिले 7 700 असं. आता 4ची स्थानिक किंमत, 4ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 4 दशकाच्या घरात आहे, 10 इंचो 40. आणि आता 6ची स्थानिक किंमत आपण काढून घेऊया. 6ची स्थानिक किंमत बरोबर 6. तर पहा, आता इथं सगळ्या स्थानिक किमती आपण काढून घेतलेल्या आहेत. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी 1, 1, 3, 5, 7, 9 हा अंक नाही. 9000च्या एकक स्थानी 0 आहे, 700च्या 0 आहे, 40च्या 0 आहे आणि 6 इतर समसंख्या आहे. त्यामुळं आपलं कुठलंही उत्तर हे विषम संख्येमध्ये आलेलं नाही. आपल्याला काय विचारलंय? कोणत्या अंकाची स्थानिक किंमत विषम संख्या येईल? आता कोणत्याच अंकाची तर स्थानिक किंमत हे विषम संख्येमध्ये येणार नाही, म्हणून आपलं उत्तर येणार आहे यापैकी नाही, पर्याय क्रमांक 4. तर आणखीन अशा स्वरूपाची काही वेगवेगळी उदाहरणं आपण पाहणार आहोत. तर बघा, घरच्या अभ्यासामध्ये आज तुम्ही एक उदाहरण सोडवायचं आहे.
आणि ते मला त्याचं उत्तर कमेंट बॉक्सला पाठवायचं आहे. प्रश्न आहे, दोन अंकी एकूण समसंख्या किती आहेत? लक्षात ठेवा, प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्सला टाका. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि उद्या आपण नक्कीच भेटणार आहोत नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.